राधानगरी विधानसभा मतदारसंघात शाश्वत विकासाचा अभाव आहे. निकृष्ट रस्ते, गटर्स, पूल उभारले म्हणजे शाश्वत विकास नव्हे. या मतदारसंघात अजूनही रोजगार, व्यवसायाभिमुख उच्च शिक्षणाची वाणवा आहे. तसंच रस्ते, कालव्याची कामं झाली आहेत ती अत्यंत निकृष्ट आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील लोकाभिमुख शाश्वत विकासासाठी जनतेनं मला विधानसभेत पाठवावं असं आवाहन ए वाय पाटील यांनी केलं. नरतवडे इथं जनसंपर्क मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं जिल्हा बँकेचे चेअरमन ए वाय पाटील यांच्या गटाचा जनसंपर्क मेळावा पार पडला. त्यामध्ये ए वाय पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत आपल्याला निवडून देण्याचं आवाहन केलं. या मतदारसंघात अजूनही शिवडाव सोनवडे घाटाचा प्रश्न, MIDCचा प्रश्न, पाणंद रस्त्यांचा प्रश्न, धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाचा प्रश्न असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. मुलामुलींना उच्च शिक्षण आणि STचा प्रवास मोफत केला पाहिजे. हे प्रश्न सोडवण्यासाठी जनतेनं आपल्या पाठीशी राहावं असं आवाहन ए वाय पाटील यांनी केलं. महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून मलाच उमेदवारी मिळण्याचा ठाम आत्मविश्वास असल्याचं ते म्हणाले. यावेळी नेताजी पाटील, महादेव कोथळकर, शिवाजी पाटील, संभाजी देसाई, युवराज वारके, प्रकाश पोवार, सूर्यकांत पाटील, मानसिंग पाटील, YD Patil, भगवान पातले, अमर पाटील, मोहन पाटील, KD Chougale, Ananda Patil यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.